नमस्कार मित्रांनो, रात्रीचे बारा वाजलेत. दिवे बंद करा, खिडक्या बंद करा आणि मन घट्ट पकडा, कारण आता तुम्ही ऐकणार आहात भय, रक्त आणि रहस्याने भरलेला एक असा शो जिथे कथा नसतात, त्या कथा जिवंत होतात. मी आहे तुमचा आरजे शापित आणि तुम्ही ऐकताय Bhoot Katta F M. खरी कहाणी, खरी भीती. पाताळगाव अवघ्या पन्नास शंभर लोकवस्तींचं छोटंसं गाव. चारी बाजूंनी घनदाट जंगलांनी वेढलेलं, डोंगरकड्यांच्या सावलीत लपलेलं. गावात एक जुने पडझड झालेले मंदिर होते. मंदिर भकास, भिंतीवरती गवत झुडपे उगवलेली, दारं खिडक्या मोडकळीस आलेली, पाहणाऱ्याच्या अंगावर काटा उभा राहावा अगदी तसं. गावकऱ्यात अशी एक आख्यायिका प्रचलित होती, जो कोणी श्रद्धेने पूजा करतो त्याला मोक्ष मिळतो आणि पौर्णिमेच्या रात्री काळी साधना केली की तांत्रिकाला अपार शक्ती मिळते. यामुळे कोणीही त्या मंदिरात जाण्याचं धाडस करत नसे. गेल्या एकोणीस पौर्णिमांपासून मात्र लोकांना मंदिरात शेकोटीसारखा प्रकाश दिसू लागला होता. लोकांना कुतूहल वाटे, पण भीतीपोटी कोणीही तिथे जायला तयार नव्हतं. मंदिराच्या चांगल्याने वाईट फलप्राप्ती आणि त्याच्या भीतीमुळे गावकरी त्या ठिकाणापासून दूर राहत होते. आज पुन्हा एका पौर्णिमेची रात्र होती. गावकरी आपले कामं आटपून गावाच्या मध्यभागी असलेल्या झाडाखाली बसलेले होते. तिथे चर्चा रंगली होती, आज पुन्हा मंदिरात शेकोटी पेटेल का? तेवढ्यात श्याम नावाचा तरुण धापा टाकत आला. घामाने त्याचे कपडे ओली झाली होती. चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. तो घाईघाईने म्हणाला, गावावरती मोठं संकट येणार आहे. मी आणि माझा मित्र मंदिराजवळ झाडामागे लपून बसलो होतो. तिथे आम्हाला कराळनाथ तांत्रिक दिसला. आम्ही त्याचे शब्द ऐकले. तो म्हणत होता, त्या आरशाच्या मदतीने एका मुलीला पूर्णपणे वश करणार आणि मग पाताळ गावावर आपला ताबा मिळवणार. हे ऐकून गावात सुट्टीसाठी आलेला अमित पुढे सरसावला आणि विचारलं, हा कराळनाथ कोण आहे? तेव्हा एक वृद्ध आजोबा गंभीर आवाजात म्हणाले, कराळनाथ हा एक क्रूर तांत्रिक आहे. लोकांना छळणे, विधवांच्या आत्म्यांना बोलावणे, लोकांच्या मृत्यूचा सौदा करणे, ह्यातच त्याचं आयुष्य गेलं. दहा वर्षापूर्वी आम्ही त्याला गावातून हाकलून दिलं होतं, पण आता तो परत आलाय. उर्वरित गोष्टी नंतर सांगतो. आधी कोणीतरी सरपंचांना ही बातमी देऊन या. श्याम आणि आणखीन दोन गावकरी धावत सरपंचाच्या घरी गेले. घरात शिरताच त्यांनी पाहिलं, त्यांची मुलगी आर्या आपल्या खोलीत एका जुन्या मोठ्या आरशासमोर बसलेली होती. दरवाजा किंचित उघडा असल्याने ती स्पष्ट दिसत होती. हे विचित्र दृश्य पाहताच श्यामच्या अंगावरती काटे आले. त्याच्या मनात एकच विचार घुमू लागला, आर्या? कराळनाथ आर्याबद्दल तर बोलत नसेल ना? ती अशी विचित्रपणे आरशात का पाहत आहे?
श्याम घाबरून सरपंच असं मोठ्याने ओरडला. आवाजात भीती आणि आर्तपणा स्पष्ट होता. त्याचा तो आवाज ऐकून सरपंच अंगणात आले आणि विचारलं, काय झालं श्याम, एवढा का घाबरलास? श्यामने सर्व काही सांगून टाकलं आणि मग शंकेने प्रश्न केला, सरपंच, आर्या गावात कधी परत आली? ती तर कित्येक वर्षापासून शहरामध्ये होती ना? सरपंच म्हणाले, तिला कालच घरी आणलं, तब्येत ठीक नव्हती म्हणून तिला परत आणावं लागलं. परंतु श्यामनं सांगितलेली माहिती ऐकल्यानंतर सरपंच आणि बाकीचे तिघे आर्याच्या खोलीत गेले. आत ती शांतपणे झोपलेली दिसली. ते पाहून सर्वांना वाटलं आपला काहीतरी गैरसमज झाला असावा. त्यामुळे त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. यानंतर सरपंच, श्याम आणि ते दोन गावकरी पुन्हा गावात गेले आणि तिथे त्यांची बैठक सुरू झाली. सरपंच म्हणाले, आज जर काही विपरीत घडलं तर ताबडतोब एकमेकांना खबर द्या. गरज पडलीच तर आपण शालू अक्काला बोलावू. श्याम, तू आता अक्कांना ही गोष्ट सांगू नये, मग आपण पुढचं काय ते ठरवू. बैठकीत लोकांची कुजबूज सुरू असतानाच सरपंचांच्या घरी काहीतरी भयंकर घडत होतं. आर्या संतपणे जागी झाली. तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यात पोकळ नजर होती. ती न बोलता न हालचाल करता हळूहळू उठली आणि सरळ त्या जुन्या मोठ्या आरशासमोर जाऊन बसली. खोलीत काळोख दाटलेला होता. फक्त आरशावरून चंद्रकिरण पडत होतं. पहिल्यांदा तिला तिचा चेहरा दिसत होता, निरागस, शांत. पण पुढच्या क्षणी आरशातील प्रतिबिंब हळूहळू बदलायला लागलं. तिच्या डोळ्यात लालसर रक्त चमकू लागलं. गालावर काळसर सावल्या नाचू लागल्या. ओठावर एक भयानक थंडगार हास्य उमटलं. तो हसरा चेहरा तिच्या नजरेला भेटला आणि आर्याचा श्वास जोराने चालू लागला. खोलीतील हवा अचानक थंड झाली. आरशातून किरकिरता आवाज आला, आर्या, तू माझी आहेस, चल माझ्यासोबत चल. आर्याचे हातपाय थरथरू लागले. ती मागे हटण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचे पाय जणू जमिनीला खेळलेले होते. तिच्या भोवती थंड धुक्याचा पडदा जमायला लागला. आरशातील सावलीचा आवाज आणखीन कठोर झाला. तुला कोणीही सोडवू शकत नाही, तुझा जीव माझाच आहे. आर्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले, पण त्याच्या ओठावरून हलक्या स्वरात शब्द फुटले, मला कोणीही सोडवणार नाही, कोणी. आर्या आता पूर्णपणे त्या सावलीच्या ताब्यात शिरत होती. काही काळ लोटला. रात्रीचे आठ वाजले आणि सगळे गावकरी आपापल्या घरी गेले. सरपंच घरी परतले तेव्हा थेट आर्याच्या खोलीत गेले. आर्या झोपली होती. त्यांनी तिला हाक मारून उठवले, पण तिच्या अंगाला ताप भरलेला होता.
लगेच सरपंचांनी आपल्या वैद्याला बोलवलं. वैद्याने येऊन तिची तपासणी केली आणि योग्य ते औषध दिली. जेवण करून औषध घेतल्यानंतर आर्या परत झोपली. हे पाहून सरपंच निश्चिंत झाले आणि नंतर आपल्या रोजच्या कामात व्यस्त झाले. त्या रात्री गावात विशेष काही घडलंच नाही म्हणून गावकरी पुन्हा आपल्या रोजच्या कामात रमले. पण मंदिराचा आणि कराळनाथाचा विचार त्यांच्या मनातून जात नव्हता. प्रत्येकाच्या डोक्यात ती भीती कुरतडत होती, कारण पुढची पौर्णिमा साधी नव्हती, ती होती लाल पौर्णिमा. आणि लाल पौर्णिमा म्हणजे संकट असा गावकऱ्यांचा ठाम समज होता. त्यामुळे सगळ्यांच्या मनात एक न सांगता येणारी धास्ती सतत घर करून राहिली होती. आर्या आता पूर्णपणे बरी झाली होती. शहरात परत जाण्याऐवजी तिनं गावातच राहायचं ठरवलं. तिच्या खोलीत एक जुना मोठा आरसा होता आणि ती दिवसातून अनेकदा त्याच्यासमोर बसून स्वतःकडे पाहत राहायची. त्या आरशात पाहता पाहता ती जणू कुठल्या तरी वेगळ्या दुनियेत हरवून जायची. सरपंचांना हे नेहमीच थोडं विचित्र वाटायचं, पण ते उघडपणे काहीच बोलायचे नाहीत. मुली आरशात नाही बघणार तर कुठे बघणार असं म्हणून कामवाली सखूई हसत हसत हा विषय टाळायची. आर्याची काळजी घ्यावी म्हणून सरपंचांनी सखूबाईला तिच्याजवळ ठेवलेलं होतं. पण रात्रीचं चित्र वेगळंच असायचं. गडद अंधार पसरला की आर्या झोपेतून उठायची आणि नकळत घराबाहेर निघायची. तिचे डोळे रिकामे पोकळ दिसायचे. पाय जमिनीवर ओढत ती सरळ माळरानाच्या दिशेने चालू लागायची. कुणालाच तिच्या या रात्रीच्या भटकंतीची खबर नसायची. सकाळ मात्र नेहमी भेसूर असायची. तिच्या पायावर रक्ताचे ठसे, काट्याने ओरबडल्याच्या खोल खुणा आणि जमिनीवर खेचल्यासारखी जखमा स्पष्ट दिसायच्या. पण स्वतः आर्याला काहीच आठवत नसे ती कुठे गेली आणि काय घडलं होतं. सखूबाईला सुद्धा काहीच उमगत नसे. जणू आर्या घराबाहेर पडली की सगळ्यांनाच गाढ झोप लागायची आणि कोणीही तिच्या हालचाली ओळखू शकत नसे. त्यामुळे सखू सरपंच सतत काळजीमध्ये असायचे. त्या वैद्यांना बोलावून आणायचे आणि रोज तिच्या पायाला औषधं लावून द्यायचे. हळूहळू गावभर कुजबूज सुरू झाली. ही मुलगी झपाटलेली आहे, नक्कीच काहीतरी काळी शक्ती तिच्यावर आहे. त्या कुजबुजीत केवळ शंका नव्हती, तर एक न सांगता येणारी भीती आणि सावधगिरी दडलेली होती. एका संध्याकाळी श्याम सरपंचाच्या घरी आला. तो जरा विचारमग्न दिसत होता. श्याम म्हणाला, सरपंच काका, तुम्हाला तो किस्सा आठवतो का? तो तांत्रिक आरशातून वश करेल असं म्हणाला होता. नेमकं त्याचा अर्थ काय? हा प्रश्न ऐकताच सरपंच थोडे थबकले. त्यांच्या डोळ्यासमोर आर्या आरशासमोर बसून हरवून जाण्याचे प्रसंग झरझर उभे राहिले. त्यांनी एक क्षण काहीच उत्तर दिलं नाही. मग त्यांनी श्यामकडे पाहत म्हटलं, बस, यावर आता उशीर करणं धोक्याचं ठरेल. आपण शालॉक्काला भेटायला जाऊया. हिच्याशिवाय याचं खरं उत्तर मिळणारच नाही.
श्यामनेही निर्धाराने मान डोलावत सरपंचासोबत निघाला. त्या दोघांचे पाऊल गावाच्या टोकाकडे वळले, जिथे शालोक्का राहायची. गावकरी तिला खूप मानायचे. कुणाला आजार झाला, कुणाला स्वप्नात भयानक गोष्टी दिसल्या किंवा घरात काहीतरी अडचण आली तर लोक सरळ तिच्याकडे जायचे. तिचं अंगण नेहमी दिव्याच्या उजेडाने शांत दिसायचं. नेहमी पांढऱ्या स्वच्छ कपड्यात डोक्यावर ओढणी घेऊन बसलेली असायची. ते दोघे झोपडीपाशी गेले. शालोक्का जपमाळ घेऊन शांतपणे बसलेली होती. तिच्या बोलण्यात एक वेगळाच आत्मविश्वास होता. त्यांना पाहून ती म्हणाली, थोडा उशीरच केलास बाबा यायला, पण वेळ अजून हातात आहे. सरपंचांनी आर्याबद्दल सगळी गोष्ट सांगितली. शालोक्का काही वेळ शांत राहिली. मग हळू आवाजात म्हणाली, ही मुलगी साधी नाही, तिच्यात देवतेची छाया आहे. पण जर काळ्या शक्तीने तिला गाठलं तर धोका मोठा आहे. तुम्हाला तिचं रक्षण करावं लागेल. श्याम आणि सरपंच घाबरून एकमेकांकडे पाहू लागले. शालू अक्का मात्र शांत होती. जणू तिला पुढे काय होणार आहे ते आधीच कळलं होतं. ती म्हणाली, उद्या एकविसावी पौर्णिमा आहे. ती साधीसुधी नाही. लाल चंद्रग्रहणाची रात्र आहे. तुझं लेकरू वाचेल, पण थोडं अवघड आहे. जर वाचले नाही तर पूर्ण गावाला संकट आहे. सरपंच म्हणाले, शालू अक्का, अगं तू काय करायला पाहिजे ते नुसतं सांग. आता फक्त माझी पोरं नाहीत तर सगळं गावच संकटात आहे. शालू अक्का गंभीर आणि ठाम आवाजामध्ये बोलली, गावाची बैठक त्वरित बोलवा. आर्याला सुरक्षित खोलीत ठेवली पाहिजे. तिच्या आसपास आरसा ठेवू नका. तिला कुठल्याही प्रकारे वशामध्ये आणू शकतात. रात्र मोठी आहे, काळजी घेतली नाही तर फार मोठा धोका होईल. सर्वजण थबकले. शालू अक्काची गंभीरता पाहून त्यांनी लगेच कार्यवाही सुरू केली. आर्याला तिच्या खोलीत हलकेसे घेऊन जावे लागले. दरवाजे मजबूत करून बंद करून टाकले. आरसा, ज्याच्या प्रतिबिंबातून भूतिया प्रभाव पसरत होता, तो खोलीतून दूर ठेवला गेला. शालू अक्काने गावकऱ्यांना सांगितले, उद्या काळ्या शक्तीचा प्रयत्न आर्याला वश करण्यासाठी असणार आहे. आपण सतर्क राहिलो तर आर्या सुरक्षित राहील आणि देवीच्या शक्तीला जागृत करण्याची संधी मिळेल. शालू अक्का गंभीर आवाजात पुढे सांगू लागली, गावात दोनशे वर्षापूर्वी एक भयंकर संकट आले होते. तेव्हा हा गाव अजून छोटासा होता. लोक भयभीत आणि अशक्त होते. माझी पणजी त्या काळी या गावात राहणाऱ्या देवीची उपासक होती. ती देवी गावाची रक्षक शक्ती होती. अंधार, काळ्या जादू आणि अन्यायापासून गावाचे रक्षण करणारी. अक्का थोडीशी थांबली आणि आपल्या डोळ्यात गंभीरतेचा चमक आणून पुढे बोलली, माझ्या पणजीने त्या देवीची स्थापना केली, तिचे मंदिर बांधले आणि तिची शक्ती कायम ठेवण्यासाठी नियमित उपासना सुरू ठेवली. पण लोकांच्या विसरामुळे देवीची पूजा थोडीशी थांबली, श्रद्धा कमी झाली. त्यामुळे देवी झोपली आणि तिचा प्रभाव हळूहळू कमी झाला. शालू अक्काने गावकऱ्यांकडे डोळे गंभीरतेने फिरवले.
आणि म्हणाली, देवीला पुन्हा जागृत करावे लागेल. आर्या आणि गावावर काळ्या शक्तीचा प्रभाव वाढत आहे. जर आपण वेळेत देवीला जागृत केले नाही तर हा अंधार संपूर्ण गावावर पसरून जाईल. उद्या सकाळी चार वाजता मी पूजा सुरू करेल. तुम्ही मंत्रजप सुरू ठेवा. गावकरी शांतपणे ऐकत होते, पण आत मनात भीती आणि थोडा उत्सुकतेचा मिश्रित भाव निर्माण झाला होता. दिवस उजाडला आणि गावातल्या लोकांनी देवीला साकडं घालण्याची तयारी सुरू केली. काही लोक आर्याकडे सतत लक्ष ठेवत होते. हालचालीवर नजर ठेवली जात होती. शालोक्काने पूजेची सर्व मांडणी व्यवस्थित केली. लाल काळे धूप, फुलं, पवित्र तेल आणि देवीच्या मूर्तीसाठी आवश्यक सर्व साधनं सजवली गेली. पूजाविधी सुरू झाला. मंत्र उच्चारले जाऊ लागले. वातावरण गडद आणि गूढ झालं. आज रात्री लाल चंद्रग्रहण होणार होतं आणि त्या काळात देवीची शक्ती प्रकट होण्याची संधी मिळणार होती. पण तिकडे आर्या काहीतरी वेगळ्या स्थितीमध्ये होती. तिचं हास्य राक्षसीसारखं झालं होतं. डोळे रिकामे आणि हालचाल जणू भूतांनी वश केलेली. ती बोलत होती, काही करा, मी हिला सोडणार नाही. माझं झाड आहे हे. गावकरी थबकले. आर्याच्या तोंडून निघालेला आवाज इतका भीतीदायक होता की हळूहळू सगळ्या लोकांच्या मनावर छाया पडली. शालोक्काने आपलं धैर्य दाखवून मंत्रांचे उच्चार सुरू ठेवले आणि म्हणाली, भीती बाळगू नका. देवी जागृत होईल आणि या अंधाऱ्या शक्तीवर विजय मिळवेल. लोकांच्या अचानक लक्षात आलं की सखूबाई कुठे दिसतच नाही. लोकांनी तिला शोधलं, खोलीमध्ये पाहिलं, अंगणात बघितलं, पण ती कुठेच सापडली नाही. सर्वजण थबकले. कुणालाही समजत नव्हतं की ती वास्तविक गायब कशी झाली. काहींच्या मनात विचार आला, त्या तांत्रिकाने सखूबाईला गायब तर केलं नाही ना? भीती हळूहळू वाढू लागली. आर्याने पूजाविधीच्या दरम्यान हे रहस्यमय गायब होणं गावकऱ्यांना अजूनच त्रस्त करीत होतं. लाल चंद्राच्या जवळ येण्यात आणि आर्याच्या राक्षसी हसण्यात ही भीती दुपटीने जाणवत होती. लाल चंद्रग्रहणाची रात्र सुरू झाली. त्या मंदिरात पुन्हा शेकोटीसारखा प्रकाश दिसू लागला. लोकांच्या अंगावरती काटा आला. तिकडे कराळनाथने त्या पडक्या मंदिरासमोर काळा धूप, मानवी हाडं आणि रक्ताने सजावट केलेली होती. त्याच्या हातात मंत्रपुस्तक होते आणि नजरेत अविश्वसनीय क्रूरता होती. आज या रक्तचंद्राखाली माझी मंत्रसाधना पूर्ण होईल. मग मी मृत्यूवरही अधिराज्य गाजवीन. काही जणांनी आर्याच्या खोलीत जाऊन पाहिले तर तिथे तो जुना आरसा पुन्हा उभा होता. आर्याचं प्रतिबिंब त्यामध्ये दिसत होतं, पण काहीतरी भयानक बदललेलं होतं. गावावर हळूहळू चंद्रग्रहणाची सावली पसरली. आकाश रक्तवर्णी चमकू लागलं. कराळनाथ तांत्रिकाने आपल्या शेकडो आत्म्यांना मुक्त करून गावावरती सोडलं.
आर्याच्या अंगातील वाईट शक्ती आरशातील प्रतिबिंबाच्या माध्यमातून पूर्ण ताकदीने जागृत झाली. ती स्वतःवरचं नियंत्रण गमावत गेली आणि मर्दानी आवाजात किंचाळत राहिली. तिच्या डोळ्यातून रक्त झळकत होतं, हातपाय अडकून गेले होते आणि तिचा चेहरा भयानक दिसत होता. गावकरी घाबरून पळत सुटले. माळ रानावर गडद अंधार पसरला होता. रक्तचंद्राच्या लालसर सावलीत आर्या हवेत तरंगत होती. केस हवेत उडत होते, डोळे लालसर आगीसारखे चमकत होते. तिचा आवाज बदलत होता. कधी गुरगुरणारा पुरुषी आवाज वाटे, तर कधी कधी किलबिलाट करणाऱ्या आत्म्यांचा. ही माझी रात्र आहे, कुणी मला थांबवू शकत नाही. तिच्या या आवाजामुळे गावामध्ये थरकाप उडाला. शालोक्का जमिनीवर आसनावर बसली होती. हातात कमंडल घेतले आणि मंत्रोच्चार सुरू केला. त्यांच्या प्रत्येक मंत्रासोबत जमिनीला भूकंपासारखे हादरे बसायला लागले. पण त्याचवेळी कराणा दूरवर उभा राहून उलट मंत्र टाकू लागला. आर्याच्या शरीराला आकडी येऊ लागली. ती किंचाळत ओरडत होती. कधी हातपायांनी स्वतःला मारत होती, तर कधी दगड तुटेपर्यंत डोकं त्यावर आपटत होती. गावकरी घाबरून दूरवरून हे दृश्य पाहत होते. प्रत्येक क्षण अधिक भयानक आणि थरकाप उडवणारा बनत होता. संपूर्ण गाव रक्तचंद्राच्या लालसर सावलीत थरारामध्ये हरवलं होतं. सरपंच देवीसमोर उभा राहिले. शंख हातात घेतला आणि दाट अंधारात शंखनाद सुरू झाला. त्याचा आवाज इतका प्रखर होता की संपूर्ण गावात गूढ तरंग पसरू लागले. शंखाच्या प्रत्येक थापेसह वातावरणात गडद अंधार हळूहळू हलू लागला. माळरानावर उडणारे धुके थोडे स्थिर झाले आणि लालसर चंद्राची सावली हळूहळू कमी होऊ लागली. गावकरी थबकले. शंका आणि भीतींचा मिलाफ एक प्रकारचा थरकाप निर्माण करत होता. पण त्याचवेळी त्यांच्या मनात विश्वासाची लहानशी आशा जिवंत झाली. देवी जागृत होण्यास सज्ज झाली आहे अशी. श्याम आणि अमित यांनी गावकऱ्यांना धीर दिला. त्यांनी हळूहळू सांगितले, भीती बाळगू नका. आर्य आणि गाव सुरक्षित राहण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र राहावे. मंत्रोच्चार सुरू ठेवणे गरजेचे आहे. गावकरी थोडे स्थिर झाले. त्यांनी आपापले धैर्य गोळा केले आणि पुन्हा मंत्रोच्चार सुरू केला. लाल चंद्राच्या अंधारात, गडद सावलीत आणि आर्याच्या राक्षसी हालचालींच्या पार्श्वभूमीवर त्यांनी गावदेवीचे आवाहन करून तिची शक्ती जागवायला सुरुवात केली. हळूहळू मंत्रांचा आवाज वातावरणामध्ये गूढ तरंग निर्माण करत होता. प्रत्येक उच्चार, प्रत्येक शुद्ध इरादा देवीच्या शक्तीपर्यंत पोहोचत होता. आर्या अजूनही राक्षसी स्थितीमध्ये होती, पण गावकऱ्यांच्या एकजूट आणि विश्वासामुळे वातावरणात हलक्या प्रमाणात शुद्धतेचा स्पर्श जाणवू लागला. श्याम आणि अमितने गावकऱ्यांना पुन्हा प्रोत्साहित केले. आपण विश्वास ठेवलाच तरच देवी आपल्यासोबत आहे. भीतीला मागे ठेवा आणि मंत्रोच्चार करत राहा. आता संपूर्ण गाव मंत्रोच्चाराची ऊर्जा आणि देवीच्या जागृत होण्याच्या प्रतीक्षेत एक धाडशी ऊर्जा घेऊन उभं राहिलं होतं. आर्याच्या तोंडातून काळा धूर बाहेर पडू लागला. तिची नखे लांबली, बोटं वाकडी झाली आणि आवाजात भयंकर चिडकेपणा भरला. ती मोठ्याने ओरडली, मी तिच्या अंगातून बाहेर पडणार नाही. काही गावकऱ्यांनी तिला धरायचा प्रयत्न केला, पण आर्याने एवढा जोर लावला की ते पंधरा फूट दूर जाऊन आपटले. शालोक्काने कमंडलातून पवित्र जल उडवलं. पाण्याचे थेंब तिच्या अंगावरती पडले आणि तिच्या शरीरावर जळतं चिन्ह उमटलं. आर्या वेड्यासारखी तडफडू लागली. दूरवरून कराळनाथ हात उंचावून ओरडला, ही माझी मुलगी आहे. तिचा आत्मा माझ्या बंधनात आहे. तुम्ही कितीही मंत्र म्हणा, ती सुटणार नाही. त्याच्या आवाजासोबत माळरानावरती असंख्य आत्मे जमली. ती किंचाळत गावकऱ्यांच्या भोवती फिरू लागली. कोणी ओरडत पळाले, कोणी शुद्ध हरपून कोसळले. आर्याच्या डोळ्यातून रक्तांच्या अश्रूंची धार वाहू लागली. ती हवेमध्ये लटकत शालोकाकडे वाकून ओरडली, थांब म्हातारे, नाहीतर तुला मारून टाकीन. शालोकाचे प्राणांतिक प्रयत्न सुरू झाले. देवी जागृत झाली होती. तिने मोठा शंख वाजवला. त्याचा आवाज संपूर्ण जंगलभर पसरला. त्या आवाजाने आर्याचं शरीर अजूनच तडफडू लागलं. तिचे हात हवेत झडप घालून शंख हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत होते, पण शालोक्काचे मंत्र मात्र अधिक प्रखर होऊ लागले. सरपंच थरथरत म्हणाले, आर्या, आर्या बाळा, परत ये. क्षणभर तिच्या डोळ्यामध्ये करुणा उमटली, पण पुढच्या क्षणी तिचं विकृत रूप पुन्हा उफाळलं. शालोकाने हात उंचावून अखेरचा मंत्र उच्चारला. तेजाचा गोळा आर्याच्या अंगात शिरला. क्षणभर तिचं शरीर हवेत उंच गेलं आणि नंतर जमिनीवरती आदळलं. भयानक किंकाळी आकाश फाडून गेली. काळा धूर तिच्या तोंडातून बाहेर पडून जळून खाक झाला. आर्या बेशुद्धपणे जमिनीवरती पडली. त्या पडक्या मंदिरावरची शेकोटी विझून गेली. कराळनाथ किंचाळत ओरडला, मी परत येईन, ती अजून माझीच आहे. गावकरी हळूहळू शुद्धीवरती आले. सरपंच आर्याला मिठीत घेऊन रडू लागले. अचानक आर्याच्या खोलीतल्या आरशाचे तुकडे फुटले आणि त्या तुकड्यात सखुबाईची प्रतिमा रडताना सर्वांना दिसली. गावकऱ्यांनी शालोक्काला विचारले, हे असं का झाले? शालोक्काने गंभीर आवाजामध्ये सांगितले, ज्या सखुबाईबद्दल तुम्ही बोलत आहात ना, ती दुसरी तिसरी कोणी नसून ती एक हडळ होती. म्हणूनच गावात जेव्हा कुणी अचानक अनोळखी स्त्री दिसली तर सावध राहावे. हडळ आपल्याला मानवी रूप धारण करून दिसते, अगदी साधं रूप घेते. सरपंच यावेळी ओळखायला चुकले. ती आर्याची काळजी घ्यायला आली नव्हती, तिला घेऊन जायला आली होती. तिला रोज आरशात स्वतःला पाहायला आवडायचं. तांत्रिकाने तिला आर्यावरती सोडलं होतं. तिचा मृत्यू माळरानावरती झाला होता आणि त्या तांत्रिकाने तिला आरशामध्ये कैद केलं होतं.
आर्याचे आरशाकडे आकर्षण तिच्या प्रभावामुळे वाढले. रात्री ती माळरानावरती भटकत असे, कारण त्यावेळेस तिच्यात ती हडळ सक्रिय असायची आणि रोज आरशामध्ये पाहत पाहत ती स्वतःलाच हरवून बसली, कारण आर्याचा आत्मा शुद्ध आहे. शालू अक्काने पुढे सांगितलं, अशा शुद्ध आत्म्याचा बळी देऊन आज लाल चंद्रग्रहणाच्या रात्री त्या तांत्रिकाने एकविसावा बळी घेतला असता तर तो खूप ताकदवान झाला असता. ह्या गावाला वश केले असते आणि त्याचं वर्चस्व इथे पसरले असते. शालू अक्काने सर्वांना बघत म्हटलं, आर्याला देवीचा आशीर्वाद आहे म्हणून ती आज वाचली. आपण फक्त निमित्त बनलो. या लहानशा पोरीला आता तिच्या शक्तीची ओळख करून द्यायची वेळ आली आहे सरपंच. नाहीतरी त्या तांत्रिकाचा प्रभाव तिच्या शुद्ध आत्म्यावरती पडेल. आता जसे तिला घडवू तशीच ती बनेल. तिला मोठी देवीची उपासक बनवा. तिच्या हातात गावाचे रक्षण आणि शक्तीचा अधिकार असेल. गावकऱ्यांनो, आजच्या मंत्रोच्चाराने गावावरचे सारे काळे सावट दूर झाले आहे. अमितने विचारले, तो तांत्रिक हा गावचा होता का? शालू अक्का म्हणाल्या, नाही, तो कुठून आला माहीत नाही, पण जेव्हा तो गावात आला तेव्हा गावात मृत्यूचे थैमान मांडले गेले. त्यामुळे गावकऱ्यांनी त्याला बाहेर काढले. आज समजतंय की तो आर्यासारख्या आत्म्याच्या शोधात होता, पण ती त्यावेळी शहरात असल्यामुळे त्याला तिची चाहूल लागली नाही. हे ऐकून गावकऱ्यांचा थरकापच उडाला. आता त्यांना समजलं की आर्याची शुद्ध आत्मा आणि तिच्या शक्तीमुळेच या तांत्रिकाचा प्रयत्न अयशस्वी झाला. जर तुम्हाला आजची भयकथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या Bhoot Katta F एमवर आर जे शापीसोबत गप्पा मारायला नक्की या. धन्यवाद.